सुटला दोन सुटला आणि दोन मध्ये तीन गाड्या पळतात आणि तिघात सुंदर अशी लढत चालू आहे.
होय,
खेळ दुशाचा श्री संत सद्गुरू बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंबवडेकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक दोन पळतोय.
तिकडे जा म्हणलं तुला मी, इथनं गाड्या सुटल्या दिसत नाही.
शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतय? लढत झाली. हा
आणि निकाली पंच गट क्रमांक एकचा निकाल पुन्हा एकदा चेक करून द्या. बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे, चेक करून घ्या एकदा परत. आंबवडेकर आपला कशाला गोळखा केला इथं कोपऱ्यावर?
गाडी
हा तुमच्या मागचे सारा की माग सारा माग सगळे.
घ्या आत्ताचा निकाल.
एक मध्ये सुंदर गाडी पळाली दैवडीकरांचा छेडाबान त्या जोडीला खेडकरांचा फाजील पळाला. सुंदर गाडी सेमीला बातली सोन्यानं.
गट क्रमांक दोन चा निकाल. दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सोन्या गुरु चोराडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, बापूसेठ आंबेकर उडकी पुणे.